एकीकडे जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या रणधुमाळीत संपूर्ण परिसर ढवळून निघालेला असताना दुसरीकडे राजकारणाच्या पलीकडे जाऊन खऱ्या अर्थानं विकासाचं काम कसं करावं याचा उत्तम आदर्श मांगी येथील सुजित तात्या बागल यांनी उभा केला आहे. मांगी येथे त्यांनी Shivkastur Farmers Producer Company Limited या शेतकरी कंपनीची स्थापना केली आहे. या कंपनीचे चेअरमन म्हणून आशुतोष सुजित बागल हे कार्यरत असून अल्पावधीतच या संस्थेने परिसरात आपली वेगळी ओळख निर्माण केली आहे. निवडणुकीच्या गदारोळातही काम थांबू नये या भूमिकेतून श्री बागल यांनी आयरे सॉईल ॲग्रोटेक पुणे या कंपनीसोबत करार करत तब्बल 100 बायोगॅस प्रकल्पांना मंजुरी मिळवली आहे. त्यातील पहिल्या टप्प्यात दिनांक 8 फेब्रुवारी 2025 रोजी म्हणजे 7 फेब्रुवारीला जिल्हा परिषद पंचायत समितीचं मतदान आणि 9 फेब्रुवारीला मतमोजणी या दरम्यान जो दिवस सापडला त्यामध्ये मांगी व परिसरात 9 बायोगॅस संयंत्र यशस्वीरित्या बसवण्यात आले आहेत. या बायोगॅस प्रकल्पाचे फायदे केवळ स्वयंपाकापुरतेच मर्यादित नाहीत, तर एका संयंत्रावर दररोज 8 जणांचा स्वयंपाकाचा गॅस उपलब्ध होतोच. शिवाय 20 एकर शेतीसाठी आवश्यक जीवामृत, रबडी, गांडूळ खत व वर्मी कंपोस्ट सहज तयार होते. या प्रकल्पासाठी दररोज 40 किलो शेण व 40 लिटर पाणी मिश्रण करून टाकणे आवश्यक आहे. यातूनच शेतीसाठी अत्यंत उपयुक्त सेंद्रिय खत निर्मिती होते. या बायोगॅस संयंत्राची एकूण किंमत 56,000 रुपये असली तरी टाटा कंपनीकडून 24,000 रुपयाचे फंडिंग मिळते. उर्वरित 32,000 रुपये शेतकऱ्यांनी सुरुवातीला भरायचे असतात. त्यापैकी पुन्हा 16,000 रुपये महाराष्ट्र शासनाकडून अनुदान स्वरूपात मिळणार आहेत. त्यामुळे शेतकऱ्याच्या खिशातून केवळ 16,000 रुपयात संपूर्ण बायोगॅस प्रकल्प उभा राहतो आणि साधारणतः 1 ते 1.5 वर्ष घरगुती गॅसवर होणारा जो खर्च आहे या खर्चातच हा कायमस्वरूपी बायोगॅस प्रकल्प मिळणार आहे. यातून इंधनासोबत समृद्ध शेतीचं गणित आपल्याला अनुभवास मिळणार आहे. या पार्श्वभूमीवर हे जो गॅस उभारणी करणारे जे कंपनीचे प्रतिनिधी आहेत दीपक गवळी यांच्याशी
काय नाव आहे?
हा 2 किलोमीटर क्षमतेचा गॅस आहे.
संवाद जो साधलेला आहे तो आपण पुढं पाहूया.
यातून 7 ते 8 लोकांचा दररोज सकाळ आणि संध्याकाळचा स्वयंपाक तयार होतो आणि दिवसाला 70 ते 80 लिटर रबडी स्वरूपात स्लरी भेटते आणि 15 ते 20 लिटर फिल्टर, हे जे फिल्टर आहेत ते निळ्या कलरचे, त्या फिल्टर थ्रू आपल्याला 15 ते 20 लिटर स्लरी भेटते.
हां हां. आता त्याचा उपयोग काय केला जातो?
ह्या फिल्टरमधून निघलेली जी स्लरी आहे ते आपण ड्रीपद्वारे शेतीसाठी दिली जाते. त्याचा उपयोग शेतीसाठी होतो.
बर, आणि दुसरं काय रबडी आणि स्लरी दोन्हीच.
हां, आता ह्यामध्ये हे जे फिल्टर दिले जातात त्यामध्ये चोथा वेगळा केला जातो आणि जे पाणी असतं ते वेगळं होतं आणि ते पाणी आपण ड्रीप थ्रू शेतीला दिलं जातं.
हां, आता इथं मांगीमध्ये तुम्ही कोणाकोणाकडे किती दिलेत हे, याचं कोण फक्त मागितलं काम?
आता हे शिवकस्तूर फार्मर प्रोड्युसर कंपनी आहे मांगीमध्ये, बागल साहेब आहेत, सुजित बागल, त्यांच्या थ्रू आपण हे 8 प्लांट दिलेले आहेत सध्या.
बरं, एका प्लांटला किती खर्च येतो आणि काय त्याची योजना काय आहे?
ह्याची योजना आहे एका प्लांटला 56,000 रुपयाची कॉस्ट आहे, त्यामध्ये 24,000 टाटा कंपनी फंडिंग करते, राहतात 32,000. हे पूर्ण फुल पेमेंट आपण शेतकऱ्याकडून 32,000 घेतलं जातं आणि याला केंद्र शासनाची NDDBकडून 16,000 रुपये सबसिडी भेटते. तर शेतकऱ्याला 16,000 रुपयेमध्ये प्लांट भेटतो.
कधी भेटणार 16,000 हे ते नंतर?
हे 7 ते 8 महिन्यामध्ये त्याची शेतकऱ्याच्या खात्यावर सबसिडी जमा होते.
आता ह्याला फिटिंग, त्याच्यानंतर दुरुस्ती काय वगैरे असते का काय नंतर मध्ये आधी काय बिघाड बिघाड?
ह्याला असा काय जास्त ह्यामध्ये प्रॉब्लेम येत नाही. नॉर्मली गोष्टी आहेत, त्यात फ्लेम कमी चालणं, फ्लेममध्ये पॅक म्हणजे जास्त होतो गेल्यानंतर जास्त असं हे होणं, नॉर्मल गोष्टी असतात.
बरं, म्हणजे लिकेज वगैरे असं काय त्याच्यात काय?
असं काही जास्त लिकेजचा वगैरे काय प्रॉब्लेम नाही. याला 5 वर्षाची गॅरंटी दिली जाते कंपनीकडून आणि 15 ते 20 वर्ष लाईफ असते याची.
हां, मग शेतकऱ्याला काय सजेस्ट का तुम्ही, शेतकऱ्याला काय सुचवणार की बाबा काय करावं नाही करावं, कसं वाटतं तुम्हाला?
हे आता शेतकऱ्यांनी तर आता वाढत्या केमिकल युजेसमुळे शेतकऱ्यांनी हे ऑर्गॅनिक शेतीकडे आता जास्त वळलं पाहिजे, म्हणजे जास्त प्रमाणात जास्त असं शेतीकडे लक्ष दिलं पाहिजे. आणि जास्त गॅसचा उपयोग गॅसचा तर उपयोग होतोय, त्या स्वरूपात आपल्याला बायोगॅस स्लरी जी भेटते ती ऑर्गॅनिक स्वरूपातली स्लरी भेटते.
अच्छा. गवळी साहेब, तुम्ही या ठिकाणी आलात, हे सर्व इरेक्शन दाखवलं, चांगली माहिती दिली, त्याबद्दल संदेश यूट्यूबच्या वतीनं आपलं मनापासून आभार, धन्यवाद.
Thank you.